सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी कोण होणार करोडपती शोमध्ये जिंकलेले 3,20,000 रुपये ही रक्कम गावातील निराधार वृद्धांना अन्नदानासाठी देऊन एक आदर्श निर्माण केला आहे. औरंगाबाद वाळूज औद्योगिक परिसरात असलेल्या आदर्श ग्रामपंचायत पाटोदा गावचे शिल्पकार असलेल्या व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श पाटोदा गावचे माजी सरपंच भास्कर पाटील पेरे यांनी सोनी टीव्हीवरील रियालिटी शो कोण होणार करोडपतीमध्ये 3,20,000 रुपये जिंकले असून ही रक्कम पाटोदा गावातील निराधार वृद्धांच्या अन्नदानासाठी देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीनं गावात निराधार वृद्ध नागरिकांसाठी अन्नछत्र सुरू करावं असं आवाहन भास्कर पेरे पाटील यांनी महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्कशी बोलताना केलंय.
कोण होणार करोडपती या सोनी टीव्हीच्या चॅनलवर मला कर्मवीर म्हणून बोलवण्यात आलं होतं आणि आता उद्या 31 तारखेला तो शो ती सोनी चॅनलवर दाखवण्यात येणार आहे. ती जी काही रक्कम मिळणार आहे ती आता आम्ही अगोदरच ठरवलं होतं आणि तिथं पण जाहीर केलं होतं की आम्ही जे अनाथ लोकांना सांभाळतो 30-32 लोकांना, त्यांच्यासाठी ती खर्च करायची. माझ्या अंदाजाने एक 7-8 महिने तरी त्यांना ती जेवणाची व्यवस्था 2-4 लाखात होऊन जाईल असा एक अंदाज आहे. तसं गाववाले कोणी इतर दानशूर लोक त्याला मदत करतेतच, पण या निमित्ताने एक आणखीन त्याला हातभार लागतोय. मला मनापासून आनंद झाला. सोनी टीव्हीचे पण मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या चॅनल सह्याद्रीच्या मार्फत बी मी आव्हान करतो लोकाला पण की जिथे जिथे कुठं असे निराधार लोक असतील या लोकाला सांभाळलं पाहिजे. जसं आपलं शिवभोजन चालतं महाराष्ट्र शासनाचं, पण ते काही ठराविक ठिकाणीच चालतं की अशा गावोगाव कितीतरी निराधार लोक आहे, यांना जेवणाची खूप गरज आहे. आता मी जवळजवळ महाराष्ट्रात 7-8 गावामध्ये असे निराधार लोकांना जेवण चालू केलेलं आहे. मी चालू केलं म्हणजे मी काय पैसे देत नाही, त्या लोकांनीच त्यांच्या त्यांच्या यांना चालू केलं, पण आपल्या आव्हानामुळे त्यांनी केलेलं आहे. असं अनेक ठिकाणी व्हायला पाहिजे सामाजिक संघटना. आणि जेवण जर शेवटच्या क्षणाला माणसाला मिळत नसेल तर दुर्भाग्य आहे ते गावाचं. आमच्या इथे 2 महिला तर अशा आहेत, त्यांना चालता सुद्धा येत नाही, म्हणजे त्यांना घरी नेऊन डबा नेऊन द्यावा लागतो आणि कोणी पाहत नाही. अशा वेळेस गावातील लोकांनी, सरपंच, ग्रामपंचायतींनी, चांगल्या लोकांनी पुढे येऊन अशा लोकांना मदत केली पाहिजे.
खरं म्हणजे मला सांगायला लाज वाटत नाही, एक वर्ष झालं आम्ही चालू करून, मला एक रुपया लागला नाही. मी फक्त आव्हान केलं. मग चांगल्या लोकांनी पुढे येऊन आव्हान केलं तर अनेक संघटना, अनेक लोक, दानशूर लोक अशा कामात मदत करते. केलं पाहिजे. आणि आपल्या लक्षात येत नाही ते दर गावात असे 5-10 निराधार लोक असतेच की ज्यांना त्या गोष्टीची खूप गरज आहे. मी हात जोडून आपल्या चॅनल सह्याद्रीच्या वतीनं निमित्तानं आज अनेक लोकांना असं आव्हान करतो की आपल्याला जिथे जिथे वाटत असेल, जिथे जिथे दिसत असतील असे निराधार लोकांना जेवणाची सोय त्या त्या गावामध्ये केली पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती.